गणेशोत्सवानिमित्त शिर्डीसह पंचक्रोशीत नागरिकांना मोफत थायरॉइडची तपासणी करून संतोष डांगे यांनी समाजोपयोगी उपक्रम राबवला आहे. दरम्यान या मोफत तपासणीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभत असून शिर्डीतील या तरुणाच्या सेवार्थ उपक्रमाचे युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कौतुक केले. अनेक जण या तपासण्या करत नाहीत, यात महिलांचे प्रमाण अधिक असून संतोष डांगे यांनी देऊ केलेल्या मोफत थायरॉइडच्या तपासणीचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले आहे.
आपल्या या परिसरामधले असलेले सुपुत्र संतोषजी डांगे यांनी या गणपतीच्या त्योहारानिमित्त जी अतिशय क्लिष्ट तपासणी असते आणि बऱ्याच लोकांना थायरॉइडचा आजार असला माहिती होत नाही, किंबहुना त्याची तपासणी सहज सहज आपल्याकडे उपलब्ध नसते, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या भागातल्या सगळ्या लोकांसाठी मोफत थायरॉइडची चाचपणीची सुविधा त्यांनी या गणेश कालावधीमध्ये निर्माण केलेली आहे. मला अशी विनंती आहे की सगळ्या महिलांनी विशेषतः या रक्त तपासणीचा लाभ घ्यावा आणि अशा प्रकारे उपक्रम करणाऱ्या संतोषला मी माझ्या वतीने, आमच्या समस्त परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.
साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने पुण्यासारख्या मोठ्या शहरात व्यवसाय उत्तम चाललाय, मात्र मूळची नाळ शिर्डीच्या साईनगरीशी जुळलेली आहे. त्यामुळे आपल्या माणसांची तसेच गोरगरीब रुग्णांची सेवा करण्याच्या हेतूने शिर्डीतील SD diagnostic या आधुनिक आणि शिर्डी शहरात प्रथमच दाखल झालेल्या हायटेक मशिनरीच्या माध्यमातून गणेशोत्सवानिमित्त मोफत थायरॉइड तपासणीची सेवा देऊ केली आहे.
नमस्कार, मी संतोष डांगे. सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शिर्डीमध्ये आपण SD डायग्नोस्टिककडून थायरॉइड तपासणी फ्रीमध्ये ठेवलेली आहे. या कॅम्पसाठी आपल्याला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. या कॅम्पची दखल डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी घेतलेली आहे, त्यासाठी त्यांचे धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे.
व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गे शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.